2 दिवस झाले पण पाऊस थांबायचा काही नाव घेईना घेईना आणि आज तर खूप म्हणजे खूप प्रमाणात पाऊस जास्त होता. तर खरं तर सगळीकडे पाऊस पडत असला की चहा आणि भजीशिवाय पावसाला काय रंगत येत नाही असं म्हणतात. पण आमच्याकडे आज होता मिसळ पावाचं बेत. तर इकडे आधी वाटण करून घेतलं होतं मिसळ पावाचं, त्यामध्ये नंतर चांगलं वाटण परतून घेतलं आणि वाटण करायला घेतलं आणि बरोबर लाईटच गेली त्या टायमाला. नशीब म्हणायचं चांगलं की थोड्या वेळानं का होईना पण आली लाईट. मग नंतर लगेच वाटण वगैरे करून घेतलं, लाईट आली तशी, आणि लगेच मग मिसळीला म्हटलं फोडणी द्यावी, नाही तर पुन्हा वाटण राहायचं आणि मिसळपाव काय आजला होणार नाही. म्हणून मग आधी वाटण छान परतून घेतलं, त्यामध्ये हळद, लाल मिरची आणि मीठ टाकलं. कारण मी वाटण ज्यावेळेस करते ना त्यावेळेस त्यामध्ये खडे मसाले टाकत असते, त्यामुळे गरम मसाला किंवा गोडा मसाला अशा काही गोष्टी मी टाकत नाही त्यामध्ये अजिबात. तुम्ही देखील एकदा अशी नक्की तयार करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तसं मी नक्की तुम्हाला लाँग व्हिडिओ टाकेन मिसळपाव कसं करायचे असते त्यासाठी. त्यामध्ये टोमॅटो टाकून छानपैकी वाटण केलं होतं. वाटण छान परतून झालं की इकडे मटकीला मी 2 शिट्या दिल्या होत्या. त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा, लसूण हे सगळं टाकून मटकीला फोडणी दिली होती. आणि त्यानंतरला मग 2 शिट्या मटकीला दिल्या आणि त्यामध्ये मग वाटणामध्ये सगळ्या मटकीवर सगळं मिक्स केलं होतं आणि 2च उकळ्या फक्त काढायच्या फक्त, कारण कसं ऑलरेडी आपण मटकी शिजवलेली असते कुकरमध्ये 2 शिट्या देऊन, त्यामुळे जर मटकी जास्त प्रमाणात शिजली ना तर ते मग मिसळमध्ये छान देखील लागत नाही, त्यामुळे थोडंसं शिजवायची. तर इकडे मटकी वगैरे झाली होती करून. त्यानंतर मी इथे भांडी वगैरे घासायला घेतली होती, कारण घरी एखादी रेसिपी करायची म्हटलं खूप भांडी पडतात आणि त्यानंतर मग भांडी वगैरे घासायची म्हटल्यावर लय कंटाळा येतो आणि जेवणानंतर भांडी घासायला तर मला तर खूप आळस आळस येतो, म्हणजे सगळ्यांनाच येतो, सगळ्याच बायकांना येतो, मला देखील तसंच आहे अगदी. मग आधी भांडी वगैरे घासून घेतली. भांडी घासता घासता इकडे पावसाचं प्रमाण वाढलं म्हणून आधी कपडे वगैरे काढून घेऊन आले. कपडे काढले, सगळी घरातली कामं वगैरे आटपून झाली होती लवकरच, कारण पाऊस होता आणि लाईट जाणार मला माहीत होतं आधीच, त्यामुळे लवकर कामं आटपले आणि इथे गरमागरम चहा आणि बिस्किट खायला बसले होते. चहा बिस्किट खाऊन झाले तर बघा असा छानपैकी कट आलेला आहे मटकीला अगदी. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला, मी नक्कीच लाँग व्हिडिओ करेन याविषयी. तर इथे माऊची आणि बाबांची मस्ती चालली होती. तर चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.